आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जय जवान लातूर या यूट्यूब चॅनलवर आहात. जर आपले काही प्रश्न असतील तर आपण या नंबरवर अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणसाठ चौऱ्याण्णव एकोणसाठ या नंबरला आपण विचारू शकता. हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवर तुम्ही प्रश्न विचारा. बरेच प्रश्न असे असतात की भरतीला विचारले जात असतात, त्या अनुषंगाने हा प्रश्न आहे. हा प्रश्न नीट पहा म्हणजे लक्षात येईल. एका रकमेचे सरळ व्याजाने दहा वर्षात दुप्पट पैसे होतात तर व्याजाचा दर किती आहे? व्याजाचा दर किती आहे? तर प्रश्न कसा आहे? सरळ व्याजाने आहे. काय आहे? सरळ व्याज. तर सगळ्यात अगोदर आपला जो आहे सरळ व्याज सूत्र जे आहे ते बघा अगोदर. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ म्हणजे वर्ष भागिले शंभर भागिले शंभर असा प्रश्न आहे तो, बरोबर आहे ना असा. आता याच्या पुढे जाऊन ते काय म्हणते की बाबा दहा वर्षात दाम दुप्पट होईल. दाम दुप्पट होईल म्हणजे समजा हे मुद्दल आहे, काय आहे? मुद्दल आहे, एक्स आहे आणि प्लस काय आहे? व्याज आहे. व्याज आणि मुद्दल बरोबर काय होईल आपल्याकडं? रास होईल. काय होईल? रास. म्हणजे दोन एक्स होईल, म्हणजे रास ही डबल होईल आपल्याला. काय होईल? डबल होईल. म्हणजे जे मुद्दल आहे, जे दाम आहे, जे पैसे आहे, जी रक्कम आहे ती काय होते इथं? दुप्पट होत आहे. म्हणजे मुद्दल प्लस व्याज, जेवढं मुद्दल आहे तेवढं व्याज जर मिळालं तरच आपलं दाम दुप्पट होणार आहे. तर त्या अनुषंगाने आपण लिहू शकतो सरळ व्याज हे किती पाहिजे मग आपल्याला? एक्स. मुद्दल किती पाहिजे? एक्स. दर किती आहे? आपल्याला दर माहीत नाही आहे. बघा आहे का दर कुठं? व दर नाही आहे, तर आपण इथं दर लिहू मराठीमध्ये दर, आणि जो वर्ष आहे तर आपण इथं दहा लिहिले, भागिले आपण इथं शंभर घेतले. आपण काय घेतले? शंभर घेतले. आता आपल्याला काढायचा आहे दर. काय काढायचा आहे? दर. तर ह्या स-, बाजूचे सगळे अंक आपण या बाजूला घेऊन जाऊया.
एक्स गुणिले शंभर काय केलं? भागाकारामधलं गुणाकारामध्ये.
हे शंभर भागिले शंभर होतं, गुणाकारामध्ये आलं. भागाले भागिले आपण काय काढायचं आपल्याला दर काढायचे, म्हणून दर जसं तसं आपण ठेवून दिला. आता वरचं काय घेतलं? एक्स गुणिले दहा, एक्स गुणिले दहा, एक्स गुणिले दहा. आता हे एक्स कटलं, हे एक्स कटलं, हे शून्य कटले, हे शून्य कटलं, म्हणजे किती रुपये दराने? दहा रुपये दराने जर आपण पैसे ठेवले तर दहा वर्षामध्ये काय होतील? दुप्पट होतील. अशा पद्धतीचे काही गणित असतात, ते आपल्याला समजण्यासाठी हे आपण छोटं गणित काढलेलं आहे. आता जे पुढचं गणित आहे तेही आपण आता समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. म्हणजे दाम दुप्पट होण्यासाठी आपल्याला दहा वर्ष लागतील आणि दरसुद्धा आपल्याला दहाचा दर लागेल. याच्यातून तुम्हाला जर काही बोध होत असेल तर ते लक्षात येईल आणि त्यानंतर आपण त्या पुढच्या गोष्टी समजू शकतो.